आता काढ काढ आता तू काढ, मी करतो. ते ते त्यांना काढायला लाव. हो, काढायला का दोघं काढा, चला.
ते अरे ते सिमेंटचं मोठं फुल आहेत ना ते खंडा पण पास करून ते मोठं आहेत ना ते. हा, ते मोठं ते लावलं सिमेंटचं ते काय म्हणतात ते बरोबर.
हो मालक, गाडी घ्या काढून, चला. हात लावा, चला.
Hello hello.
त्यामुळं मागं जाम झालंय, ती गेलं कुठं?
पोलीसमध्ये आहे का तुम्ही?
धरू लागा, चला दोघं मिळून काढा, चला. अरे मी देतो ना व्हिडिओ तुला.
गाडी काढायची का?
हा, गाडी काढा आणि पुढे घ्या, पुढे मोकळ्या जागेत.
काय कसं व्हिडिओ काढताय?
गाडी आधी सरळ करून लाव पुढं. बस, राहू दे, लाव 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 आधी लाव दादा, लाव आधी. साईड स्टँडला लाव, साईडला लाव. हां.
हॅलो हॅलो.
ते नाही जात कुठं.
हॅलो.
ऊस ट्रॅक्टर आणि टू व्हीलरचा अपघात. मिटावले. या अपघातामुळे वाहतुकीचा मोठा खोळंबा.